नमस्कार, Canva in Marathi या यूट्यूब सिरीजच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण कॅनवाबद्दल माहिती मिळवली. कॅनवा ॲप कसं असतं, त्यातले कमांड्स काय आहेत, आपण इम इमेजेस आपले डाउनलोड कसे करायचे, हे सर्व बेसिक माहिती आपण समजून घेतली. या व्हिडिओमध्ये आपण इमेजेस कशा बनवायच्या त्या शिकू. मित्रांनो, उद्या मकर संक्रांती आहे आणि उद्या सकाळपासूनच मकर संक्रांतीच्या शुभेच्छांनी तुमचा व्हॉट्सअप भरून जाईल. तेव्हा तुम्हालाही आपल्या स्वतःच्या शुभेच्छा, आपल्या मनातल्या मनोगत तुम्हाला एका इमेजद्वारे व्यक्त करून आपल्या मित्रांना, कुटुंबियांना, नातेवाईकांना शेअर कर करता येईल. असा मी पोस्ट किंवा इमेजेस तुम्हाला बनवायला आज शिकवणार आहे. तर चला तर मग आपण कॅनव्हामध्ये जाऊ. आपण कॅनव्हा ओपन केलेलं आहे. आता पहिलं आपण क्रिएट अ न्यू डिझाईनमध्ये जायचं. असंही जाता येतं किंवा इकडची प्लस प्लस साईन आहे ती दाबली तरीही येता येतं. तर आपलं पहिलं जे आपण व्हॉट्सअपसाठी आपण जे करतो तो स्क्वेअर इमेज असते, तर इंस्टाग्राम पोस्ट स्क्वेअर हे सिलेक्ट करायचं. ब्लँक डॉक्युमेंट ओपन झाल्यावरच आपल्याला डिझाईनचं टेम्पलेटबद्दल येतं. आपण मकर संक्रांती टाकलं तर आपण पाहू शकता की निरनिराळ्या पोस्ट्स आहेत ज्या आपण सिलेक्ट करू शकतो. तर ह्यातली आपण पोस्ट चांगली दिसते, इकडे खाली क्राऊन जे आहे ते नाही आहे, त्यामुळे फ्री इमेज आहे, तेव्हा ही आपण सिलेक्ट करूया. पण साईज थोडा मोठा करता येतो. आणि हे जे आहे इंग्लिशमध्ये आहे, आपल्याला मराठीत जर टाईप करायचं असेल तर आपण मराठीमध्ये आपण हे काढून मकर संक्रांतीच्या शुभेच्छा म्हणून आपण लिहिलेलं आहे. आणि खाली आपल्याला जर आपलं नाव टाकायचं असेल तर मी ही आपली एक पोस्ट, बेसिक पोस्ट आपली झाली, जिकडे आपलं नाव आहे, आपला शु-, शुभेच्छा ज्या देतो ते आपण लिहू शकतो आणि आपलं नाव लिहू शकतो. ही बेसिक पोस्ट झाली. यानंतर काही जणांना आपले फोटो आपल्या पोस्टमध्ये टाकावेसे वाटतात किंवा आपण घरी तिळगुळ बनवले असतील, तिळगुळाचा फोटो टाक टाकावा असा वाटतो, तर ती पोस्ट कशी बनवायची ते आपण शिकूया. मी दुसरं पेज घेतलं, डिझाईनमध्ये गेलो, दुसरं एखादं डिझाईन बघूया जे फ्री आहे. हेच आपण इमेज घेतलं, यातलं हा पतंगाचा फोटो काढला आपण, डिलीट केला, हे पण डिलीट केलं. आता आपलं इमेज अपलोड करायचं आहे आपल्याला, तर अपलोड्समध्ये जाऊन अपलोड फाईल्स केलं. तिळगुळाची इमेज आहे ती ही घेतली. आता ही जी इमेज आहे यामध्ये बॅकग्राऊंड दिसतंय. समजा आपल्याला बॅकग्राऊंड काढायचं असेल तर एक दुसरं एक ॲप येतं, पी जी रिमूव्ह. हे असं हे सिग हे साईन असतं. तुम्ही मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये गेलात तर हे आयकॉन बघून ते डाउनलोड करू शकता. हे बिलकुल फ्री आहे. इथे जाऊन आपण ती इमेज अपलोड केली. ही माझी इमेज ओपन केली आणि ह्या इमेजमधलं हे काढलेलं आहे. तर समजा मला हे इकडचं जे आहे तेही नको असेल तर मी इरेजमध्ये हे केलं आणि हे साईडचं हे काढलं. ही आपली इमेज आली. आता ही डाउनलोड करता येते आपल्याला. ही आपली इमेज डाउनलोड झालेली आहे. तर ती इमेज आपण आता अपलोड करूया. ही आपली इमेज आली. थोडे ॲडजस्ट करून जरा मोठी करू आणि आपल्याला मेसेज द्यायचा आहे तर मी टेक्स्ट टाकतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आणि हे आम्ही वरती नेलं आहे. तर फॉन्ट थोडा कमी केला, छत्तीस फॉन्ट केला मी माझा. आणि हे जरा थोडं वेगळे इफेक्ट द्यायची असतील आपल्याला तर इकडे आपल्याकडे इफेक्ट म्हणून ऑप्शन आहे. इफेक्ट गेलं की इकडे आपण शॅडो देऊ शकतो किंवा थोडं लिफ्ट करू शकतो किंवा आपलं निऑन असेल तर निऑन करू शकतो. आपण आउटलाईन करूया. आणि या व्यतिरिक्त मला थोडं शेपचा पण ऑप्शन आहे, तिकडे आपण कर्वड आहे ते आपण कर्व करू. कर्व जे आहे ते आपण जरा मोठं पण करू शकतो. हे म्हणजे त्याच्या बॉर्डरसारखं आलं त्याला. इंग्लिशच्या ऐवजी आपण हिंदीमध्ये टाकू.
समजा हे बॅकग्राऊंड आपल्याला नको असेल आणि आपल्याला वेगळा फोटो टाकायचा असेल मागे, आकाशाचा पतंग उडतानाचा फोटो, तर आपण तेही करू शकतो. इकडे एलिमेंट्समध्ये गेलो की काइट्स इन स्काय, हे बरेचसे पेड इमेजेस आहेत. हा बघा, हा फ्री एक इमेज आहे पतंगाचं. इथे आपण राईट क्लिक केलं की सेट ॲज बॅकग्राऊंडमध्ये केलं की तो बॅकग्राऊंड होतो. ट्रान्सपरन्सी जी आहे थोडी कमी करूया, साधारण पंच्याहत्तरपर्यंत आणली की म्हणजे बॅकग्राऊंड एवढं प्रॉमिनंट दिसणार नाही. मग आपले वरचं जे कमांड्स आहेत ते आपण कॉपी करून खाली पेस्ट केले. आपल्या मोबाईलने आपण फोटो काढले, जे फोटो काढले आहेत तेच फोटो वापरून आपण एक पोस्ट बनवली आहे. बरेच जण खासकर गृहिणी आपला घरगुती व्यवसाय चालवतात, त्या सणाला बनणारे काही खास पदार्थ बनवतात आणि त्याची विक्री करतात आणि आपला स्वतःचा गृहउद्योग चालवतात. अशा गृहिणींना किंवा जे व्यावसायिक आहेत त्यांना प्रॉडक्ट्सची माहिती ग्राहकांना पाठवायची असते, त्यासाठीची पोस्ट आपण बघूया. आपण एक जे नवीन जे पोस्ट बनवलं आहे, डिझाईन आपण परत जाऊया आणि संक्रांतीचंच डिझाईन घेऊया, पोंगल टाकूया, हे पोस्ट बघूया. यातलं आपण डिझाईन्स आहेत ते आहेत ते काढूया. मी काही आमच्या घरी आणलेले काही पदार्थ होते, तिळगुळ आणि गुळपोळी, त्याचे मी फोटो काढलेले होते, ते मी अपलोड करीन. तिळगुळ पॅकेट आहे आणि गुळपोळी आहे. हे तिळगुळचं आहे, थोडं इमेज मी क्रॉप करून घेतो आणि छोटं करतो. तसंच गुळपोळीचं इमेज आहे इथे आहे आणि हे मी आता जरा थोडं फिरवतो नव्वद डिग्रीवर.
आणि जरा छोटं ह्याच साईजचं करतो. इथे आपण गेलं की आपली लाईन दिसते आणि त्या लाईनप्रमाणे आपण मोठं हे करू शकतो. आता खाली आपल्याला वरती पहिल्यांदा आपल्याला मेसेज टाकायचा आहे, तो आपण मेसेज टाकू टेक्स्टमध्ये. हा मेसेज आलेला आहे, याचं फॉन्ट साईज आपण कमी करूया, फॉर्टी एट करूया. छोटा झालेला आहे, जरा वर नेऊ आपण, जरा तो याच्यात फिट करू, थोडा अजून कमी करू, चाळीस करू. इथे आपल्याला टेक्स्ट टाकायचं आहे. हे आहे तिळगुळ, अठ्ठावीस फॉन्ट करू आणि बोल्ड करू. तुम्हाला अंडरलाईन करायचं असेल तर अंडरलाईन पण करू शकता किंवा आयटलिक्स ते करू शकता. जसं वर्डमध्ये आपण करतो तसं आपण करू शकतो. यापुढे याचं डिस्क्रिप्शन टाकायचं आहे तर टू फिफ्टी ग्रॅम पॅक हे याच्या खाली आलं आणि याची किंमत टाकूया आपण, रुपीज वन ट्वेंटी. हे बोल्ड करू, किंमत जरा फॉन्ट जरा मोठा ठेवू, तीसवर ठेवू. आता हे सगळं आपलं एका सेंटरमध्ये आणायचं आहे आपल्याला, तर ते आपण सगळं सिलेक्ट करायचं. इकडे पोझिशन आहे, ते पोझिशनमध्ये गेलात की सेंटर, मग सगळं सेंटरमध्ये अलाईन झालं. आता हेच आपल्याला इकडे टाकायचं आहे, तर इथे आपण खालचं तेवढं सिलेक्ट करू, कंट्रोल सी कॉपी करू, किंवा जर डायरेक्ट रेप्लिकेट करायचं असेल तर हे सिग्न साईन आहे, ते टाकलं की कॉपी होतं. ते इथे आणून आपण इकडे सोडू. टेक्स्ट आपण चेंज करू, गुळ पोळी. आता याच्याऐवजी पॅक ऑफ टू, याची किंमत शंभर रुपये टाकतो मी. किमती मी म्हणजे अंदाजाने टाकल्यात, जस्ट तुम्हाला कसं बनवायचं ते टाकायचं ते महत्त्वाचं आहे. किमती मी माझ्या स्वतःच्या पै अंदाजे टाकलेले आहेत. आता हा हा हे तुमचं प्रॉडक्ट झाले. आता खाली तुमचं नाव येणार, तर ते नाव आपण टाकू. टेक्स्टमध्ये गेलं की ॲड टेक्स्ट, तुम्ही तुमच्या व्यवसायाचं नाव टाकू शकता. मी माझं जस्ट दाखवायला म्हणून माझंच नाबर गृह उद्योग म्हणून टाकतोय. फॉन्ट साईज मी छत्तीस केलाय, हे खाली आलं, थोडा वाढवून चाळीस करू. आणि परत हे जरा थोडं इफेक्ट त्याला थोडा द्यायचा आहे, तर एकतर बोल्ड करू आणि मला हे थोडं स्लाइटली कर्व करायचं आहे, एवढं नको आहे मला स्लाइटली. आणि खाली आपली प्रत्येक व्यवसायाची एक टॅगलाईन असते, ती आपण एक खाली टॅगलाईन टाकू. आणि खाली आली, फॉन्ट चोवीस केला किंवा अठ्ठावीस केला मी, चोवीस जरा बरोबर आहे, थोडा बोल्ड केला. पारंपरिक गोडव्याची अनुभूती. आता खाली माझा मोबाईल टाकायचा असेल तर परत एलिमेंट्समध्ये जाऊन इथे काढून इथे फोन आयकॉन हा फ्री आहे, हे केलं. मग टेक्स्ट टाकून nine eight seven six five four three two one zero एक असा रँडम नंबर टाकला आहे मी, जस्ट तुम्हाला माहि समजून माहिती देण्यासाठी. आणि या व्यतिरिक्त आपली माहिती, पत्ता जर टाकायचा असेल तर पत्ता वगैरे खाली आपण टाकू शकतो. अशा प्रकारे तुम्ही बघितलं की आपण कॅनव्हाच्या मदतीने आपल्या म्हणजे फेस्टिवल Greetings आहेत ते आपण कसे बनवू शकतो. तुम्ही व्यावसायिक असाल, प्रमोशन करण्यासाठी किंवा लोक आपल्या ग्राहकांना आपल्या प्रॉडक्ट्सची माहिती कम्युनिकेट करण्यासाठी आपण व्हॉट्सअपचे पोस्ट कसे बनवू शकतो, तर हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही इंस्टाग्रामवर तुमचं पोस्ट केलं तर मला Karma Clicks Digitalवर टॅग करा.
तुमची पोस्ट मी नक्की बघीन. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ Like करा, Share करा, या चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा, या जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओबद्दल माहिती मिळू शकेल. तर या मग तुम्हाला तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हे येणारं उत्तरायण तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो.